आपण पाहत आहात Satyadarshan News.
गोविंदानं दाऊदच्या मदतीने निवडणूक लढवली होती, राम नाईक या आरोपावर आजही ठाम. सिने अभिनेता गोविंदा चौदा वर्षाच्या काळानंतर पुन्हा राजकारणात उतरला आहे. यावेळी गोविंदाने एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत नुकताच प्रवेश केला आहे. गोविंदा याने काँग्रेसच्या तिकिटावर साल दोन हजार चार मुंबई उत्तर मतदार संघातून सलग पाच वेळा जिंकलेल्या भाजपच्या राम नाईक यांचा पराभव केला होता. या पराभवाने भाजपला मोठा धक्का बसला होता. मात्र गोविंदाने आपल्या खासदारकीच्या काळात राजकारणाला गांभीर्याने घेतले नाही. आता पुन्हा चौदा वर्षाच्या काळानंतर गोविंदाने राजकारणात प्रवेश केला आहे. गोविंदाला उत्तर पश्चिम मतदार संघातून उतरवण्याची एकनाथ शिंदे यांची योजना आहे. गोविंदाने आपल्या हरविण्यासाठी अंडरवर्ल्ड डॉन दाऊद इब्राहिमची मदत घेतल्याचा आरोप राम नाईक यांनी उत्तर प्रदेशचे राज्यपाल असताना साल दोन हजार सोळा रोजी केला होता. या आरोपाबद्दल राम नाईक यांना विचारले असता त्यांनी आपण या आरोपावर ठाम असून आपण लिहिलेल्या पुस्तकातून हा आरोप केला होता, त्यास अद्यापपर्यंत कोणीच आव्हान दिले नसल्याचे भाजपाचे नेते राम नाईक यांनी म्हटले आहे.
कमाल आहे, त्या आरोपावरती चॅलेंज करायला ते आले नाहीत, त्यांचे मित्र कोणी इतक्या वर्षात आले नाहीत. आणि मी माझ्या पुस्तकात लिहिलेलं आहे, ते पुस्तकसुद्धा आता प्रसिद्ध होऊन सात आठ वर्ष होऊन गेली. त्यामुळं मी आपल्याला नम्रपणाने हे सांगू शकतो की मी राजकारणामध्ये तसा एकोणीसशे साठपासून आहे. एकोणीसशे साठ त्यावेळेला मी गोरेगावचा सेक्रेटरी होतो. त्यावेळेपासून आत्तापर्यंत म्हणजे साठ आणि चाळीस म्हणजे स-, बासष्ट वर्ष झाली मी राजकारणात आहे. आणि इतक्या वर्षात मी असं बोललोच नाही किंवा मी बोललो त्याचा उलटा अर्थ लावला जात आहे असं म्हणण्याचा प्रसंग मला एकदाही आला नाही आहे इतक्या वर्षामध्ये. त्यामुळं मी बोलतो ते विचार करून बोलतो, काय आहे माहिती ही मला असते आणि त्यामुळं एक समग्रपणाने सम्यकपणाने राजकारणात बोलावं अशा स्वभावाचं मी आहे.